नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या येणाऱ्या काही टेस्टमध्ये असे होणार आहे की सायली ही प्रतिमाच्या स्पर्शाने जिवंत झालेली असते, म्हणजे मरणाच्या दारातून आपली सायली परत आलेली असते. तेव्हा मात्र प्रतिमाला तर खूपच आनंद होतो आणि जेव्हा सायली शुद्धीवर येते तेव्हा ती आई असा आवाज हाक मारून प्रतिमा आत्याला बोलावते. प्रतिमा आत्याला मागचे सर्व काही आठवते, कारण तिने सायलीला रक्त दिलेले आहे आणि जाताना तिने जेव्हा सायलीच्या डोक्यावर हात ठेवून रक्त देऊन ती तेथून निघालेली असते तेव्हा मात्र सायलीला शुद्ध आलेली असते आणि त्याच सर्व प्रतिमा आत्याला आठवते. मग त्या संधीचा ती योग्य ते वापर करून सायलीच्या डोक्यावर हात ठेवते आणि सायलीला खरंच शुद्ध येते. प्रतिमा आत्याला तर इतका आनंद होतो आणि धावतच ती बाहेर येते. बाहेर आल्यानंतर सर्वांना सांगते की आपली सायली शुद्धीवर आली. शुद्धीवर आल्यानंतर सायलीला सुद्धा प्रतिमा आत्याला पाहून खूपच आनंद झालेला असतो. तेव्हा मात्र अर्जुनला तर इतका आनंद होतो, धावतच तो सायलीकडे येतो, कारण प्रतिमा आत्या आणि सायली या दोघीमध्ये काहीतरी नातं आहे हे अर्जुनच्या लक्षात आलेले असते आणि अर्जुनला ते आता सर्व काही सत्याचा उलगडा तर होणारच असतो, कारण सायली सर्व काही आता अर्जुनला सांगणार असते की ती जिन्यावरून पडली कशी, प्रियाने तिला लोटून कसे दिले. तर अर्जुन हा प्रियाची तर जेलमध्ये रवानगी करणारच असतो, पण त्या अगोदर नागराज आणि महिपतसुद्धा प्रियाला चांगला धडा शिकवणार असतात, कारण प्रियामुळे प्रतिमा मेली नाही असे त्यांना वाटत असते आणि ही प्रियाच मध्ये काहीतरी कारस्थान करते आणि ती प्रतिमा वाचते, म्हणजे प्रिया ही नक्की काहीतरी खोटं सांगते अशी त्यांची गैरसमज झालेली असते, म्हणून त्या तिघांमध्येच भांडण सुरू झालेले असते. तर इकडे सायली शुद्धीवर आल्यानंतर प्रतिमाला खूपच आनंद झालेला असतो आणि त्याच वेळेस तिथे कुसुम तर धावतच आलेली असते आणि कुसुम आल्यानंतर सायलीला पाहून तिला तर खूप आनंद होतो, परंतु प्रतिमाला जेव्हा ती पाहते तर प्रतिमाला ती म्हणते की कविता ताई तुम्ही इथे कशा, सुभेदारांना कशा ओळखतात? तेव्हा मात्र लगेच अर्जुन म्हणतो की कुसुमताई तुम्ही या अगोदर आमच्या प्रतिमा आत्याला ओळखता होतात का? म्हणजे ज्या आमच्या प्रतिमा आत्या आहेत त्याच तुमच्या कविता ताई आहेत. ते ऐकून तर सायलीला कुसुमला सर्व काही खूप आनंद होतो आणि सायलीला जेव्हा व्हिडिओ कॉलवर ही कुसुम बोलत असते तेव्हा कविता ताई त्यांच्या घरी राहत होती हे सर्व काही क्षण आठवतात आणि प्रतिमा आत्याही काही दिवस कुसुमकडे होते हे सर्व सत्याचा उलगडा तर होतोच. तेव्हा मात्र कुसुम आणखीन तिसरा सत्याचा उलगडा करणार असते, कारण प्रतिमा आत्यानेच मागच्या वेळी सायलीला रक्त दिलेले असते आणि त्यांचा रक्तगट एकच आहे हे सर्वांना शेवटी कळतेच आणि अर्जुनची पूर्णपणे खात्री होते की सायली हीच आपली तन्वी आहे आणि प्रतिमा आत्याचीच ती मुलगी आहे.
तेव्हा हे ऐकून तर अर्जुनला तर खूपच आनंद झालेला असतो. सायली शुद्धीवर आल्यानंतर प्रतिमा आत्या आणि कुसुम ह्या बाहेर दरवाजातून खिडकीतून डोकावून पाहत असतात की अर्जुन आणि सायलीचे किती प्रेम आहे. अर्जुन आपल्या हाताने सायलीला घास भरवत असतो आणि सायली मात्र ही अर्जुनकडे बघत प्रेमाने तो घास खात असते. अर्जुन सायलीला म्हणत असतो की मी तुमच्यावर खूप नाराज आहे, तुम्ही शुद्धीवर काय येत नव्हत्या, मी किती आतुरतेने आणि माझी अवस्था काय झाली होती तुमची अवस्था बघून, हे सर्व काही अर्जुन अगदी प्रेमाच्या हक्काने सायलीला सांगत असतो. आणि हे सर्व त्या दोघातील प्रेम पाहून प्रतिमा आत्या आणि कुसुमताई यांना तर खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर सायलीला अर्जुन चक्क उचलून घेतो आणि अर्जुन पूर्णपणे सायलीची खूप जबाबदारी घेत असतो. तेव्हा अर्जुन सायलीला हे सुद्धा सांगतो की प्रतिमा आत्याला काही मारण्यासाठी गुंड आले होते आणि तुम्ही शुद्धीवर नव्हता, परंतु प्रतिमा आत्या जेव्हा संकटात होती तेव्हा मात्र तुमचा जीव असा खालीवर होत होता, म्हणजे तुम्हाला श्वास घेण्यासाठी खूप त्रास होत होता आणि तेव्हाच मी ओळखले आणि तेव्हाच मी तुम्हाला प्रॉमिस केले होते की प्रतिमा आत्याला मी तुमच्या जवळ घेऊन येईन आणि प्रतिमा आत्या आल्यानंतरच तुम्ही शुद्धीवर आलात. हे सर्व सत्य सांगितल्यानंतर सायलीलासुद्धा खूप आनंद होतो आणि प्रतिमा आत्या सुखरूप तिच्याजवळ आहे म्हणून तीसुद्धा खूप आनंदित होते. त्यानंतर कल्पना घाईने हॉस्पिटलला आलेली असते. पूर्णाई आजीलासुद्धा घरी हे सर्व ऐकल्यानंतर खूप आनंद झालेला असतो. चैतन्य घरी धावतच गेलेला असतो. पूर्णाई आजीला हे सर्व सांगतो. रविराज काका, पूर्णाई आणि विमल यांना तर खूपच आनंद होतो, परंतु प्रियाचा चेहरा मात्र हा अगदी पाहण्यासारखा होतो. तिची तर बोलती पूर्णपणे बंद होती, कारण तिला आता काय करू आणि काय नाही असे होते. आणि ती नेमकं आता सायली हे सर्व काही आता अर्जुनला नक्की सांगेल म्हणून प्रिया आणखीन एक कारस्थान करणार असते की सायलीला ती मारण्यासाठी हॉस्पिटलला येणार असते, परंतु हॉस्पिटलला आल्यानंतर अर्जुन प्रियाला तर रंगेहात पकडणारच असतो आणि तिची त्या शिक्षा तर तो तिला देणारच असतो. सायलीला सर्व काही अगदी महत्त्वाची व्यक्ती ठरल्यामुळे सुभेदारांच्या घरामध्ये तर तिला खूप मान असतो, म्हणून घरामध्ये पूर्णपणे आनंदाचे वातावरण झालेले असते. सायलीला डिस्चार्ज मिळतो आणि अर्जुन स्वतः उचलून सायलीला घरी घेऊन येतो आणि दरवाजात आल्यानंतर पूर्णाई आणि कल्पना सर्वजण विमल सायलीचे अगदी थाटामाटात स्वागत करतात. तिचे मस्त असे औक्षण केले जाते. अगदी देवीप्रमाणे मान सायलीला या घरात मिळालेला असतो आणि सायलीचे औक्षण झाल्यानंतर सायलीसुद्धा खूप खुश असते. तेव्हा पूर्णाई मात्र खुश होऊन सायलीला म्हणत असते की सायली, अगं खरंच तुझी पुण्याई खूप थोर आहे आणि सर्वांचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे, म्हणून देवी आईने साक्षात तुला परत जन्म दिला आणि तू घरात आल्यामुळे हे घर अगदी भरल्यासारखे वाटते आणि या घरात जोपर्यंत तू नव्हती तेव्हा या घरात राहत सुद्धा नव्हते. तेव्हा रविराज काकासुद्धा तेथे असतात आणि प्रतिमा तर घरी आल्यानंतर खूपच खुश झालेली असते.
तर आता गणपतीचा हा उत्सव आलेला असतो आणि सायली गणपती बाप्पाच्या आगमनाची पूर्णपणे व्यवस्थित तयारी करते आणि अर्जुन तर सायलीला वेळोवेळी मदत करीत असतो. सायलीला पायऱ्यासुद्धा तो चढून देत नसतो. सायली पायऱ्यावरून जेव्हा चढत असते तर अर्जुन चक्क तिला उचलून आतमध्ये रूममध्ये नेत असतो, पूर्णपणे तिची काळजी घेत असतो. आणि तेव्हा सायली अर्जुनला विचारत असते की अर्जुन सर, तुम्ही माझ्यासाठी इतके का करतात? तेव्हा अर्जुन म्हणत असतो की सायली, तू माझ्यासाठी आत्तापर्यंत काय काय केले नाही, माझ्या कुटुंबासाठी काय काय केले नाही, माझ्या प्रतिमा आत्याला तू घरी घेऊन आली, मग मी कसे तुझे हे उपकार विसरू? आणि मी आज तुला माझ्या प्रेमाची कबुली देतो की सायली, मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत, त्यामुळे तुम्ही प्लीज मला सोडून कुठेही जायचे नाही. जोपर्यंत तुम्ही शुद्धीवर नव्हतात तोपर्यंत माझीसुद्धा अवस्था काय झाली असते. तेव्हा सायलीलासुद्धा अर्जुनच्या डोळ्यातील प्रेम समजलेले असते आणि सायलीसुद्धा मनातून अर्जुनला वर प्रेम करत असते, परंतु अर्जुनला मात्र कसे सांगायचे हे तिला काही कळत नसते. सायलीचे औषण झाल्यानंतर अर्जुन आणि सायली रूममध्ये असतात आणि एकमेकांच्या प्रेमाची कबुली चक्क ते एकमेकांना देतात. तर ते ऐकून अर्जुनला सुद्धा इतका आनंद होतो आणि सायलीला सुद्धा. तेव्हा मात्र कल्पना, प्रतिमा हे सर्व पाहून खूपच खुश होतात. तेव्हा आता सुभेदारांच्या घरात आनंद तर पसरलेलाच असतो आणि गणपतीचे थाटामाटात या घरामध्ये पुन्हा आगमन होणार असते आणि चक्क हे रविराज काकाचे कुटुंब या गणपती उत्सवाला एकत्र आलेले असते. प्रतिमा आत्या तर ही तेथे आलेलीच असते आणि आता सायली ही तन्वी आहे हे आता सर्वांना तर समजणारच असते. अर्जुनने सुद्धा सायलीला आपली तन्वी आहे म्हणून त्याला सर्व काही समजलेले असते आणि त्याने आपल्या प्रेमाची कबुलीसुद्धा सायलीला दिलेली असते. घरामध्ये पूर्ण आनंदाचे वातावरण असते आणि प्रियाला मात्र तिच्या पापाची शिक्षा तर लवकर मिळणारच असते. मधुभाऊंची सुद्धा सुटका होऊन मधुभाऊसुद्धा सर्व सत्याचा उलगडा शेवटी करणारच असतात. इकडे महिपत आणि रागराज यांचे चेहरे मात्र अगदी पाहण्यासारखे होतात. ही प्रतिमा आपल्या हातून वाचलीच कशी म्हणून त्यांचा राग हा पूर्णपणे अनावर झालेला असतो. नागराज हा तर महिपतवर चिडलेला असतो की तुझी माणसं काही कामाचे नाही आणि चक्क ते प्रतिमाला ते म्हणजे मारूसुद्धा शकले नाही. तर महिपत हा नागराजवरच चिडतो आणि त्या दोघांमध्ये तर भांडण होतेच, परंतु प्रतिमा आता ही जेव्हा त्या महिपतला पाहणार असते तर नागराला सुद्धा तिने पाहिलेले असते. तेव्हा मात्र प्रतिमा आत्या सर्व सत्याचा उलगडा करणार असते, कारण महिपतने तिचा चेहरा कसं जाळला आणि ते ॲक्सिडेंट कसा घडून आणला आणि जेव्हा प्रतिमा आत्या परत जिवंत होती तर लाथेने त्याने प्रतिमा आत्याचे चेहरा कसा तुडवला हे सर्व काही ती आता रविराज काकांना आणि सायलीला सर्वांसमोर सांगणार असते. तेव्हा मात्र रविराज पूर्णपणे महिपतवर धावून जाणार असतो आणि आता सर्व सत्याचा उलगडा शेवटी झालेला असतो. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.